VAG Marathi स्टोरीजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतीये. घेऊन आलीये गुंतण्या आतुर फिरुनी या कथेचं पुढचं पर्व. गुंतण्या आतूर फिरुनी या आधीच्या कथेला तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद. याच कथेचं पुढचं पर्व घेऊन येत आहे कौस्तुभ आणि मृण्मयीची कथा. चला तर मग नव्याने हा प्रवास सुरू करूया. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि आपले अमूल्य प्रतिसाद द्यायला सुद्धा विसरू नका. चला मग सुरुवात करतीये गुंतण्या आतूर फिरुनी भाग 1. नव्या आयुष्याची चाहूल जरी वाढवते धाकधूक हृदयांची, अन होता प्रेमाची पाखरण मिटती हळूवार अंतरे मनाची. नवीन लग्न झाल्यावर पहिल्या रात्रीचे स्वप्न पाहताना मनाच्या प्रत्येक कोपऱ्यात उडणारी फुलपाखरांची अनुभूती व्हायची सोडून मृण्मयीला मात्र प्रचंड भीती वाटत होती. ती रात्र काही क्षणांसाठी टळलेली, पुढं ढकलली होती, पण येणार नव्हती असं तर नव्हतं ना. अन आता तर तो वेळही असा भरकन निघून गेलेला, ज्या रात्रीची प्रतीक्षा करत असतात नव दाम्पत्य, मृण्मयी मात्र त्यापासूनच दूर पळत होती. ती रात्र आजच असणार होती. आज दुपारीच तिला कौस्तुभचे वडील तिच्या घरून घेऊन आलेले. कौस्तुभला महत्वाचं काम आल्यामुळे तो जाऊ शकला नव्हता. आणि जसजशी वेळ पुढं सरकत होती, मृण्मयीचा एक एक अवयव गोठू लागल्याची भावना तिला होऊ लागली होती. तिला प्रचंड विशिष्ट अशा मानसिक भीतीने घेरलेलं. कौस्तुभला कसं सांगणार होती ती या गोष्टी तिलाही कळत नव्हतं. मुळातच त्यासाठी लग्न न करणं हा बेस्ट उपाय वाटत होता तिला, पण तसं करणं मात्र तिला जमलेलं नव्हतं. घरच्यांसमोर लग्नाला ठामपणे विरोध करणं तिला काही जमलंच नव्हतं. तसंही एक मुलगा एक वेळ स्वतःच्या हिमतीवर लग्नाविना राहू शकतो, पण एक मुलगी तिला मात्र ही मुभा नसते. अन ती सर्वसामान्य कुटुंबात वाढली असेल तर मग तर नाहीच. मग ती कमावत असो वा नसो, अन जर ती चार चौघात ठामपणे उभी राहू शकत नसेल, कमकुवत असेल, भूतकाळाच्या पडद्याआड तिचा काही वेगळाच भूतकाळ असेल, मग तर कोणते आई वडील आपल्या मुलीला असं राहू देतील? ते तिला कोणातरी सुखरूप हातात तिचा हात देऊन तिचं शुभमंगल उरकून टाकण्याचा प्रयत्न करतीलच.
मृण्मयीच्या बाबतीतही हेच झालेलं. तिचं लग्न तिच्या चांगल्यासाठी म्हणून आई वडिलांनी करून दिलेलं, त्यात देवधर कुटुंबाचं एका मध्यस्थांकडून आलेलं स्थळ आणि त्यांचं इतकं छान कुटुंब पाहून त्यांनी सरळ होकार कळवला होता. आणि अशा प्रकारे मृण्मयीचा देवधर कुटुंबात प्रवेश झाला होता. सगळं वरवर दिसायला छानच होतं, पण तिच्या मनाला वाटणारी भीती आणि प्रश्न पाहून कोणता मुलगा तिला आहे तसं स्वीकारेल हाही मोठा प्रश्नच होता. आणि याच दुविधेत मृण्मयी अडकलेली. आज तिची आणि कौस्तुभची पहिली रात्र होती. तिला त्याला जाणून घ्यायचं नव्हतं असं नाही, पण तसं करणं तिलाच फार अवघड वाटत होतं. आणि तिच्या मनाची तीच घालमेल आज रात्री कौस्तुभला समजावून सांगता आलं तर ती पाहणार होती. पण जर कौस्तुभनी समजून घेतलंच नाही तर मात्र काय होईल याची कल्पना तिला करवत नव्हती. पण काही करून त्यांना समजवायचं असं तिचं ठरलेलं. अर्थात ती हे सगळं स्पष्टपणे बोलू शकेल का ही आज रात्रीची वेळच ठरवणार होती आणि त्याचा परिणाम काय होईल हेही तिला माहिती नव्हतं. शिवाय या घरातल्या सगळ्यांशी अजून तिची ओळख व्हायची होती, त्यांचे स्वभाव माहिती व्हायचे होते. आई, बाबा, ननंद कृती, मोठी जाऊ पर्णिका, दीर केतन सगळे कसे आहेत हे माहिती नसल्यानं ती त्या घरात थोडी बुजल्यासारखीच वावरत होती. कौस्तुभकडेही डायरेक्ट पाहण्यास टाळाटाळ करणाऱ्या मृण्मयीला आपला दीर केतन आणि सासऱ्यांकडे पाहणं तर फार दूरची गोष्ट होती. म्हणतात ना, काही लढाया आपल्या स्वतःलाच लढाव्या लागतात आणि आताही तिची स्वतःची लढाई तिलाच लढावी लागणार होती. आतापर्यंत कोणाची ना कोणाची मदत घेत ती इथपर्यंत आलेली, पण आता तिला कोणत्याही टेकूशिवाय तिचं आयुष्य जगावं लागणार होतं. त्याला पर्याय असणार नव्हता. अर्थात हे तिच्या दृष्टीने देखील तिच्यासाठी फार कठीण असणार होतं. आताही रात्रीची जेवणं उरकली होती, आता किचनमधलं आवरायची घाई सुरू होती. पर्णिका किचन कट्टा साफ करत होती. कृती, कौस्तुभ, केतन आणि आई बाबा सगळेच हॉलमध्ये असावेत. मृण्मयी मात्र तिथंच किचनमध्ये घुटमळत होती. तिच्या मनात होणारी चलबिचल सावरत स्वतःला त्या प्रसंगासाठी तयार करत होती. ताई, मी करते ना तुम्हाला हेल्प, तुम्ही हवं तर बाहेर बसा, तसंही तुम्ही प्रेग्नंट आहात ना, मग आराम करा ना.
अगं हो, म्हणून काय झालं, होत आलंय माझं. तसंही किचनच तर आवरतंय आणि तू लगेच नको लागू कामाला. अगं तू उद्यापासून काम करायचं. आणि हो, उद्यावरून आठवलं, तुला उद्या सकाळी काहीतरी गोड बनवावं लागेल हा सर्वांसाठी, माहितीये ना तुला? पर्णी तिला आठवण करून देत म्हणाली. हो माहिती तर आहेच, आईने आठवणीनं सांगून ठेवलंय मला तसं. हो का, बरं, मग काय बनवणार आहेस? काय बनवू तुम्ही सांगा ना, म्हणजे इथल्या सर्वांच्या आवडीनिवडी अजून मला माहीत नाहीत ना, नाहीतर मी बनवायचे आणि कोणाला आवडलं नाही तर? ती साशंक होत म्हणाली. अगं असं काही नाहीये, इथं सर्वांना सगळं आवडतं. कौस्तुभ भाऊजींना काय आवडतं सांगू? हो, गोडमध्ये त्यांना ना पायनॅपलचा शिरा आवडतो, तोही तुपातला. हो का, मग मी बनवू का तोच, चालेल ना? हो चालेल, पण तुला इसेन्स घालावं लागेल, फ्रेश पायनॅपल नाहीये. वेट हा, मी लगेच बघून ठेवते ते फ्रीजमध्ये आहे का, म्हणून ती लागलीच फ्रीजमध्ये चेक करू लागली. ओके म्हणत मृण्मयीने हसून मान डोलवलेली. एवढ्यात मागून आईचा किचनमध्ये येणारा आवाज आला. पर्णी, अगं काय चाललंय तुमचं, झालं की नाही आवरून? आणि ती भांडी राहू दे हा, सखूबाई येणार आहे उद्यापासून भांड्यासाठी. आणि मृण्मयी बेटा, तू काय करते आहेस इथे? तू अगं उद्यापासून काम करायचं, असं अलिप्त राहणं चालणार नाहीये हा आम्हाला. यायचं होतं ना बाहेर, आमच्यासोबत थोड्या गप्पा मारल्या असत्यास. तू बोलली नाहीस तर कशी रुळशील सांग बरं आमच्या घरात. आई तिला समजावणीच्या सुरात सांगत होत्या. अहो हे काय, ताईंसोबत गप्पाच मारत होते मी, मृण्मयी म्हणाली. हो का, नाही ठीक आहे, अगं तिच्यासोबत मार गप्पा, पण आमच्याही सोबत मारत जा, आम्हालाही जाणून घेऊ दे तुला काय आवडतं काय नाही. आई म्हणाली तशी ती त्यावर मंदशी हसली. पर्णी जा ना, तिला सोडून येतेस ना तिच्या रूममध्ये, अगं सगळं आवरून झालंय त्यांच्या रूममध्ये, आई पर्णीला म्हणाल्या. हो का, बर बर, मी आलेच. चल मृण्मयी, तुला तुझ्या रूममध्ये सोडते. पर्णीने लागलीच हात पुसला आणि तिला वर जायला खुणावलं तसा इथे मृण्मयीच्या पोटात मात्र भीतीचा गोळाच फिरला. हो, ती कशी बशी म्हणाली आणि तिचं हसू क्षणात फिरलं. वर त्यांच्या रूममध्ये जायच्या विचाराने तिचे हातपाय अगदी लटपटू लागलेले. अन अखेर ती वेळ अगदी दत्त म्हणून पुढे उभी पाहून तिच्या हृदयाची धडधडही वाढलेली. एव्हाना पर्णिका तिला घेऊन वर जायला निघाली आणि लटपटणारे पाय घेऊन मृण्मयी सुद्धा वर निघाली.
एक क्षणाला कौस्तुभची रूम उघडून पर्णीने तिला आत घेतलं. आत आल्यावर दिव्यांच्या मंद उजेडात तेवणाऱ्या मेणबत्तीत सजवलेला बेड तिला दिसला. नुकताच मारलेल्या गुलाबाच्या रूम फ्रेशनरचा वास तिच्या नाकात शिरला आणि तिला त्या सुवासाने फ्रेश वाटायचं सोडून आणखीनच अस्वस्थ व्हायला लागलं. गुड नाईट मृण्मयी, चल मग मी आहे खाली. गोड हसून तिला म्हणत पर्णी त्या रूमचं दार लावून घेतच बाहेर पडली आणि मृण्मयीला मात्र प्रचंड टेन्शन आलेलं. एक एक सेकंद तिला एका तासासारखा भासू लागला होता. उगाचच घामाचे दवबिंदू तिच्या चेहऱ्यावर जमा होऊ लागलेले. आता कधीही कौस्तुभवर येतील. ते वर आल्यावर आपण त्यांना काय आणि कसं सांगणार आहोत याचं दडपणही तिला आलेलंच. पण आता त्याला कसला म्हणजे कसलाच पर्याय नव्हता आणि ती तशीच घाबरी होऊन तिथेच इकडे तिकडे फिरू लागली. काही क्षण असेच निघून गेले असतील, तिलाही कळलं नाही किती वेळ गेला आहे. आणि एका क्षणाला लोटलेले दार उघडल्याचा आवाज आला तसं तिचं हृदय क्षणभर थांबलंच. तिने पटकन मान वळवत त्या दिशेला पाहिलं. पाहते तर कौस्तुभ दार लावत होता. तशी तिने आपली मान वळवली आणि आपोआपच अंग चोरत ती मागे आली. पाठीमागे बेड होता, तिथं थटली तशी ती खाली बसली आणि खालीच पाहू लागली. त्या अस्वस्थतेत तिच्या पायाचा अंगठा जमिनीवर आपोआपच नक्षीही उमटवू लागलेला. एकमेकांत गुंफलेल्या तिच्या हातांची असंबद्ध चळवळ सुरू झालेली. एवढ्या त्याची पावलं मात्र तिच्या पुढ्यात येऊन थांबलेली तिला दिसली. पण वर कौस्तुभकडे नजर करायचीही तिची हिंमत होत नव्हती. आणि तिची ती हातांची चाललेली चळवळ पाहून त्याच्या गालात हास्य उमटल्या वाचून राहिलं नाही. ती गोड हुरहुर आणि संपत आलेली प्रतीक्षा पाहून तो मात्र खुश होता. तिच्या मनाची ही नाजूक अवस्था समजून घेत अखेर त्याने तिला प्रश्न केला, फीलिंग नर्वस? तिला विचारतच तो आता तिच्या जरा बाजूला बसला. हा? तिच्या मनात उठलेल्या अस्वस्थतेच्या वादळात त्याचे शब्द नीटसे तिच्या कानांनी ऐकले सुद्धा नव्हते. तिने तसंच खाली पाहत न समजून प्रश्नार्थक हुंकार भरला. मी विचारलं, are you feeling nervous? सहजतेने म्हणतच तो तिच्या हातावर हात ठेवायला गेला आणि एवढ्यात एखादा करंट लागावा अशा आविर्भावात तिने तिचा हात विजेच्या वेगाने बाजूला घेतला. तसा घाबरून त्यानेही हात बाजूला घेतला. काय झालं? हे मृण्मयी, कमॉन यार, बी कम्फर्टेबल. तू एवढी का नर्वस होत आहेस? तू इकडं माझ्याकडे बघ ना, म्हणत तो तिचा चेहरा स्वतःकडे वळवण्याच्या दृष्टीने तिच्या गालाला हात लावायला पाहणार एवढ्यात ती डायरेक्ट तिथून उठून उभीच राहिली.
मी जस्ट आलेच म्हणत ती धडधडणारं हृदय घेऊन डायरेक्ट बाथरूममध्ये निघालेली. एवढ्यात तो उठून उभा राहिला आणि तिला अडवत तिच्या डायरेक्ट समोर आला. एव्हाना त्याने तिचा चेहरा ओंजळीत घेतलेला आणि तिच्या अगदी जवळ येऊन उभा राहिलेला तिलाच न्याहाळत होता. इतक्या जवळून पहिल्यांदा तो तिला असा न्याहाळत होता आणि तिला मात्र कुठंतरी गडप व्हावं असं वाटत होतं. ती अगदीच भेदरलेली. भिरभिरत्या नजरेने त्याला पाहत अडखळत काहीच शब्द तिच्या तोंडातून बाहेर पडले जे की निरर्थक होते. काय चाललंय तुझं मृण्मयी? आपण आता नवरा बायको आहोत आणि आज माहिती आहे ना काय आहे? हे I love you ना. तिला नॉर्मल करण्याचा एक प्रयत्न करत क्षणांचा विलंब न करता त्याने अगदीच अगतिकपणे आपले ओठ तिच्या ओठांवर टेकवले आणि तो त्या क्षणात तिच्या ओठांमध्ये हरवू लागला. तसं तिला काय झालं काय माहीत, ती अगदी चिडून उठली. त्याला ढकलायला आणि बाजूला करण्याचा प्रयत्न करत होती. त्याला वाटलेलं तिचा विरोध काहीच क्षणात मावळेल, पण झालं उलटच. तिने तिच्या उजव्या हाताने त्याचा चेहरा जोर लावून दूर करण्याचा प्रयत्न केला आणि आता मात्र ती त्यात यशस्वी झाली. दूर व्हा, काय करताय तुम्ही? तत्क्षणी भीतीच्या भरात तिच्या तोंडून तिच्याही नकळत निघून गेलेलं, आव, आऊच, तू काय मूर्ख आहेस का? त्याला ओठाजवळ आग झाल्याचं जाणवलं म्हणून त्याचा हात आपोआपच ओठांजवळ गेला होता. हात खाली घेताच हातावर थोडंसं रक्त लागलेलं दिसलं. ते पाहून तो आरशासमोर गेला. त्याच्या ओठाजवळ तिच्या अंगठ्याचं वाढलेलं नख लागलं असावं. आजचा पार्ट इथं संपलेला आहे. या कथेचा पहिला भाग कसा वाटला हे प्लीज आपल्या कॉमेंट्समधून कळवा. कथा ऐकायला आवडतीये ना, प्लीज आपल्या अमूल्य प्रतिक्रिया देत रहा आणि ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर सुद्धा करा. Thank you so much.